नमस्कार, मी श्रावणी. आज आपण बघणार आहोत भरलेली कारली कशी करायची. तर ते व्यवस्थित आपल्याला पहिले कारली कापून घ्यायची आहे. हे बघ, कारली कापल्यानंतर त्यातला जो मधला भाग असतो, बिया वगैरे, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सगळं काढून घेतलं आहे आणि मध्ये एक काप दिला आहे, बघू शकता तुम्ही. तर हे व्यवस्थित कारली कापून झाल्यावर त्याच्यात मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे आणि हे आपल्याला पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण तव्यावर शेंगदाणे, खोबरं आणि कांदा हे व्यवस्थित भाजून घेऊया. त्यात मी ॲड केलं आहे लसूण आणि कोथिंबीर. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी वाटून घेतलं आहे. आता याच्यात आपल्याला मिरची पावडर, आपला घरचा जो मसाला असतो तो, हळद पावडर आणि धना पावडर आणि मीठ हे टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपले नॉर्मल मसाले टाकायचे जे घरात अवेलेबल असतात. त्याच्यानंतर कढईत आपण टाकले तेल, कारली व्यवस्थित धुतली आहेत, जिरं टाकले कढईमध्ये आणि कारली आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायची. हे बघा, इथे व्यवस्थित मी कारली भरूनसुद्धा घेतली आहेत आणि हा मसाला वरती उरलासुद्धा आहे. आता एक एक करून कारली आपल्याला कढईत सोडायची आहेत आणि व्यवस्थित त्याला परतूनसुद्धा घ्यायचं आहे. पाच मिनटं आपण वाटलंच तर इथं झाकून ठेवूया कारली व्यवस्थित परतेपर्यंत. पाच मिनिटांनंतर आपली कारली व्यवस्थित परतलेली आहे. आता आपण याच्यात उरलेला जो मसाला असतो तो आपण ॲड करू याच्यात. व्यवस्थित मिक्स करू यालासुद्धा आणि यालासुद्धा आपल्याला पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे, कारण की मसालासुद्धा व्यवस्थित परतला पाहिजे. हे बघा, मसालासुद्धा व्यवस्थित परतलेला आहे आणि तेल सुटलं आहे त्याला. आता आपण याच्यात ॲड करणार आहोत उरलेलं जे मसाल्याचं पाणी असतं ते आपण याच्यात ॲड करू अशा पद्धतीने. ओके, आता ती शिजत आहे व्यवस्थित कारलं आपलं. आता आपण याच्यात थोडंसं गूळ ॲड करणार आहोत, कारण की कारल्याचा कडवटपणासुद्धा जायला पाहिजे थोडासा. हे बघा, गूळ ॲड केले आणि याला आपल्याला पंधरा मिनटं शिजून द्यायचं आहे. बघा, कारलं रेडी आहे आपलं.